काँग्रेसचा निर्धार मेळावा पार पडला. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री छगन भुजबळ, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ यासह इतर नेते उपस्थित होते. यावेळी छगन भुजबळ यांनी जागा वाटपाबाबत भाष्य केलं. तसंच अंबानी अच्छे दिन, बुलेट ट्रेन, दुष्काळ यावरून मोदी सरकारवर त्यांनी जोरदार टीका केली.
ते मलेशियाचं विमान त्या युक्रेनवरून आलं आणि ते कोणीतरी पाडलं, ते रशियन बंडखोरांनी पाडलं का आणखी त्या युक्रेनच्या लोकांनी पाडलं. अतिशय दुर्दैवी त्या घटनेचा निषेध करून त्याच्यामध्ये दोनशे सव्वा दोनशे माणसं जे आहेत ठार झाले. ताबडतोब विमान, मोदी साहेबांचं विमान सुद्धा तिथूनच येणार होतं. ते विमान त्या प्रदेशात गेलंच नाही, ते आलं दुसरीकडून, पण मोदी साहेबांचं पाच दहा मिनिटात तिथून जाणारच होतं. म्हणजे बघा, ताबडतोब सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न, म्हणजे काही चालतं सहानुभूती मिळवण्यासाठी यांना काहीही चालतं.
दक्षिण कराडमधून मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना विधानसभा